नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी झाडाला कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडाची थोडी जरी आपण काळजी घेतली तर वर्षभर भरपूर अशी फुले हे झाड देत राहते. तर अशा या गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण ज्या खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले आहे ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर आहे. चहा पावडर ही गुलाबाच्या झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. मात्र जी वापरलेली चहा पावडर आहे ती व्यवस्थित स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा झाडांना करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी ताज्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता, मात्र त्याचे प्रमाण हे थोडे कमी घ्यायचे. चहा पावडरमध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडाला फुले तर जास्ती लागतातच, पण झाडाची वाढ देखील अतिशय चांगली अशी होत असते. गुलाबाचे झाड हे आपल्याला सतत वर्षभर फुले देत राहते, त्यामुळे या झाडाला जास्ती पोषक तत्वाची देखील ही आवश्यकता असते. त्यामुळे दर 10 दिवसातून एकदा तरी याला कोणतेही एखादे खत देणे हे आवश्यक आहेच. पण त्याचबरोबर गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला पाणी देखील हे गरजेनुसार आवश्यक तेवढेच द्यावे. झाडाला पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती चेक करूनच द्यायचे, म्हणजे झाडाच्या या कुंडीतील माती वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच गुलाबाच्या झाडाला हे पाणी द्यायचे, नाहीतर जास्ती पाण्यामुळे देखील हे झाडे खराब होण्याची शक्यता असते. जास्त पाण्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहतो, त्यामुळे मातीमध्ये बुरशी, कीड लागण्याची ही शक्यता असते. त्यामुळे गरजेनुसार आवश्यक तेवढेच जर तुम्ही गुलाबाच्या झाडाला पाणी दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागतील. गुलाबाच्या झाडाला देण्यासाठी ही जी मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही सुकलेली जास्वंदीची फुले आहेत. जास्वंदीची फुले ही आपल्या झाडांच्या वाढीसाठी ही अतिशय उपयुक्त अशी आहेत, कारण या फुलामध्ये हे झिंक, कॅल्शियम, आयर्न यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडाला याचा खूप चांगला असा फायदा होतो. बऱ्याच वेळा आपल्या झाडांना वेगवेगळी खते देऊन देखील झाडांची वाढ ही होत नाही, झाडावरची जी पाने आहेत ती पिवळी व्हायला सुरुवात होते. तर अशा वेळेस या जास्वंदीच्या फुलापासून जर तुम्ही खत तयार करून दिले तर झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. आता ही जी जास्वंदीची फुले आहेत त्याचा तुम्ही दोन प्रकारे खत तयार करून झाडांना देऊ शकता. एक तर ही जी फुले आहेत ती तुम्ही पाण्यामध्ये 2 दिवस भिजत ठेवून नंतर जे पाणी तयार होईल त्याचा वापर तुम्ही झाडांना खत म्हणून करू शकता, किंवा जर तुम्हाला लगेच झाडांना खत म्हणून त्याचा वापर करायचा असेल तर जेवढी आपण जास्वंदीची फुले घेतलेली आहेत ती पाण्यामध्ये भिजतील एवढे पाणी त्याच्यामध्ये ओतून ते गॅसवरती एक उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून हे असेच थंड व्हायला ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतरच याचा वापर आपल्याला झाडांसाठी हा करायचा आहे. हे जे आपण जास्वंदीच्या फुलापासून तयार केलेले पाणी आहे ते गरम असताना हे झाडांना कधीही द्यायचे नाही. आता हे जे आपण पाणी तयार करून घेतलेले आहे ते एखाद्या जाळीदार कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यानंतर जेवढे पाणी तयार झालेले आहे तेवढे अजून तितकेच साधे पाणी मिक्स करून आपल्याला हे खत तयार करून घ्यायचे आहे. आता आपण ही जी वापरलेली चहा पावडर आणि जास्वंदीच्या फुलापासून तयार केलेले हे जे खत आहे ते गुलाबाच्या झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची. त्यामुळे आपण ही जी खते देऊ ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतील आणि झाडांच्या अगदी शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे आपल्या झाडाला हा चांगला फायदा होईल. ही जी वापरलेली चहा पावडर आहे ती किती प्रमाणामध्ये घ्यायची तर एका झाडासाठी साधारण 2 चमचे या प्रमाणामध्ये ही वापरलेली चहा पावडर ही झाडाला द्यायची आहे. जर तुम्ही ताजी चहा पावडर घेतलेली असेल तर ती मात्र फक्त अर्धा चमचा एवढीच एका झाडासाठी वापरायची आहे. तर आता हे जास्वंदीच्या फुलापासून तयार केलेले पाणी आहे ते देखील प्रत्येकी एका झाडासाठी एक मग या प्रमाणामध्ये जर तुम्ही दिलेत तर तुमच्या गुलाबाच्या झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले देखील लागतील. तर अशा प्रकारे घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खते तयार करून जरी तुम्ही गुलाबाच्या झाडाला दिलीत तरी देखील झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.